एकीकडे महाराष्ट्रात पावसाने दानादान उडवली असताना दुसरीकडे बीड जिल्ह्यातील एकशे चाळीस गावातील शेतकरी शेतीला पाणी मिळावे यासाठी महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी करताना दिसत आहेत. विमानतळ नको, पाणी द्या असा टाहो हे शेतकरी फोडताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील तांदळा येथे गेल्या चार दिवसापासून अजय साळुंके हे उपोषणाला बसले असून त्यांची प्रकृती सध्या खालावली आहे. जायकवाडी किंवा कृष्णा खोऱ्यातील पाणी शेतकऱ्याला मिळावे यासाठी गेल्या वर्षभरापासून एकशे चाळीस गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत लोकलढा आंदोलन सुरू केलं आहे. यासह शेतकरी कर्जमाफी, नदीजोड प्रकल्प या मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा हा टाहो या ठिकाणी पाहायला मिळतोय. याकडे लोकप्रतिनिधी, शासन व प्रशासन लक्ष देत नसल्याने एकशे चाळीस गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत बुधवारी सकाळी तांदळा येथे महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी केली आहे. यावेळेस लोकलढा आंदोलनाचे समन्वयक दिनेश गुळवे यासह हे सगळे गावकरी या ठिकाणी हे आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. मात्र आंदोलन करताना हे अजय साळुंके यांची प्रकृती या ठिकाणी खालवलेली पाहायला मिळते. मात्र गावकरी या ठिकाणी आता संतप्त झालेले पाहायला मिळत आहेत. काय म्हणतायत गावकरी, पाहूया.
नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र ज्या शेतकऱ्याच्या याच्या चालत आहे, आज तो शेतकरी अत्यंत दुःखी आहे महाराज. आणि त्याच्यात बीड जिल्ह्याकडे जर बघितलं तर हा बीड जिल्हा जो आहे हा दुष्काळी भाग म्हणून बघितला जातो. आणि त्या बीड जिल्ह्यामधून असे एकशे चाळीस गाव आहेत, त्या चाळीस गावाला आज पाणी पिण्यासाठी नाही. आणि आपल्या परिसरामध्ये जर कोणाचा काही कार्यक्रम करायचा असेल त्या कार्यक्रमात देखील पाण्याची अडचण येत आहे. म्हणून तो पाण्याचा चाललेला लढा आणि आज चौ चार दिवस झाले आहे आमचे अजय भाऊ साळुंके यांनी अन्नाचा त्याग केलेला आहे, पाण्याचा त्याग केलेला आहे. हा कशासाठी केलेला आहे? इकडं बळीराजा सुखी व्हावा. इकडं बळीराजा आणि बळीराजा कशाने सुखी होईल? माझे आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत हे अजितदादा पवार यांना विनंती आहे, आम्हाला विमानतळ नको, आम्हाला तुमचं दुसरं काहीच नको, आम्हाला जे पाहिजे हे पाण्याची गरज आहे. इथल्या शेतकऱ्याला जे आहे शेतकरी कशाने सुखी होईल? हा पाण्याने सुखी होईल. आणि म्हणून पाणी लय लांब नाही, पाणी फक्त जवळच आहे, पण ते आणण्यासाठी किती किलोमीटर आहे? एकूण आहे पस्तीस किलोमीटर महाराज. जर जायकवाडी धरणाचं पाणी पाचशे किलोमीटर जात असन, तीनशे किलोमीटर जात असन, दोनशे किलोमीटर जात असन, मग अजित पवार आमच्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत, अजित पवारला माझे हात जोडून विनंती आहे, पाय पडून विनंती आहे, दादा हे पाणी लय लांब नाही आणि हे पाणी फक्त पस्तीस किलोमीटर आहे आणि हे पस्तीस किलोमीटरचे जे शेतकरी आहेत हे सुखी करा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
जायकवाडी धरण किंवा कृष्णा खोऱ्यातील पाणी सिंदफणा नदीपात्रात आणि या हायवे लगतच्या भागाच्या शेतकऱ्यांना मिळावं यासाठी गेल्या एक वर्षापासून एकशे चाळीस गावातील शेतकरी मिळून आम्ही लोकलढा आंदोलन उभा केलं आहे. आंदोलन चालू असताना मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब व विरोधी पक्षनेते सगळ्यांना भेटलो होतो. आम्ही आमच्या मागण्या मांडल्या, काही बंधाऱ्यांना मंजुरी दिली, परंतु आमचे विषय आणखी शासन प्राधान्याने सोडवत नाही. <clears throat> त्याच्यामुळे गेवराई तालुक्यातील तांदळे येथे गेल्या चार दिवसापासून अजय पाटील साळुंके या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. जायकवाडी किंवा कृष्णा खोऱ्याचं पाणी आमच्या भागाला मिळालं पाहिजे, शेतकरी कृ कृ- कर्जमाफी झाली पाहिजे, नदीजोड प्रकल्प झाला पाहिजे, या मागण्यांसाठी हे उपोषण चालू आहे. या उपोषणाकडे शासन लक्ष देत नसल्याने आम्ही सर्व शेतकरी हतबल झालो असून यानंतर तीव्र या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे. आज.